पण केल्याशिवाय राहत नाही. बळीराजा असा दानशूर होता, तो कधी बोलून दाखवत नव्हता, पण जो कोणी अतिथी आला त्याला दान दिल्याशिवाय परत पाठवत नव्हता. आणि त्याचा फायदा काय झाला पहा. दान देण्यासाठी उदारता पाहिजे. मी कथेची पार्श्वभूमी सांगतो. हो, एखादा श्रीमंत असेल पण उदार नसेल तर त्याला दानी म्हणता येत नाही. एखादा उदार असेल, श्रीमंत असेल पण स्वतंत्र नसेल तर, हो त्याच्याकडे भरपूर आहे पण पहिल्यांदा परवानगी घ्यायला लागते, विचारा विचारा लागते, देऊ काय बुवा, म्हणजे पावती फाडू काय. समजा कार्यकर्ते घरी गेले, श्रीमंत माणूस आहे, मनानं मोठा आहे, मग कार्यकर्ते गेले, म्हणजे काय हो तुमच्याकडून पावती पाहिजे होती, म्हणे केवढ्याची? हा म्हणे फाडा दहा हजाराची. दहा हजाराची फाडा, फक्त दोन मिनिटं थांबा का, पहिले तिला विचारू द्या म्हणे. इथं काय, इथे हा श्रीमंत आहे, उदार आहे, पण स्वतंत्र नाही. दुसरा वर्ग आहे, स्वतंत्र आहे, श्रीमंत आहे, पण उदार नाही, कंजूस आहे. म्हणजे कार्यकर्ते गेल्यावर सांगितलं पावती फाडायची, हा म्हणे केवढ्याची फाडा, एकवीस रुपयाची. एवढी श्रीमंती आहे, स्वतंत्रता आहे, पण कंजूस आहे, उदार नाही, मनाने मोठा नाही, तोही दान देऊ शकत नाही. तिसरा वर्ग आहे, स्वतंत्रही आहे, उदार आहे, पण श्रीमंत नाही, तर हाही दान देऊ शकत नाही. अहो, एक गरीब गरीब होता, वारकरी होता, रोज कामाला जायचा आणि त्यानं पाचशेची नोट ज्ञानेश्वरीमध्ये ठेवली. कशासाठी? आपल्या गावातला सप्ताह आला बा, दत्तगिरी महाराजचा सप्ताह आहे, आणि पाचशे रुपये वर्गणी द्यायची. तर ज्ञानेश्वरीमध्ये पाचशे रुपये ठेवले. पण काय झालं, सप्ताह लागायच्या दोन दिवस अगोदर त्याची मुलगी आजारी पडली, ह्याच्याकडे पैसेच नव्हते, ह्यानं तेच पाचशे रुपये घेतले आणि दवाखान्यात गेला, मुलीचं औषध आणलं वगैरे वगैरे. आता ही मंडळी गेली वर्गणी मागायला, म्हणले वर्गणी तुमच्याकडून काय असेल द्या तुम्ही तुमच्या मनाने. तो म्हणला राजा माफ करा, मी पाचशे रुपये ठेवले होते, पण माझी मुलगी आजारी पडली आणि ते सगळे पैसे खर्च झाले, आता माझ्याकडे काही नाही, मी लागन तर तुमच्या मंडपात सेवा करतो, मी दुसरं देणार करतो माझ्या काही नाही. याचा अर्थ असा आहे, दान देण्यासाठी तीन गोष्टी पाहिजे, उदारता, श्रीमंती आणि स्वतंत्रता. बळीराजा उदारही होता, श्रीमंतही होता आणि स्वतंत्रही होता. लक्षात घ्या, एरवी तसं कोणाचं नाव निघत नाही. लक्ष्मीचा एक नियम आहे, लक्ष्मी चंचल आहे, ती एका ठिकाणी थांबत नाही. ती नाही सप्त्यामध्ये दिली, नाही दान इथे घडलं सत सत्कर्मात, तर तो पैसा व्यभिचारी वाईट कर्मात लागतोच. एक तर डॉक्टरकडे द्यावा लागतो, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये लागतो, नाही तर वकिलाजवळ द्यावा लागतो कोर्टाच्या माध्यमातून. पैशाला हजारो वाटा असतात. सत्कर्मामधलं दान योग्य आहे. कोणतं दान कुठं दिलं पाहिजे याचं शास्त्र आहे. ऐका तुम्हाला सांगतो मी.
आता सध्या हा सप्ताह सुरू आहे. या सप्त्यामध्ये कोणतं दान आहे? ह्याला म्हणतात ज्ञानदान यज्ञ. हा काय? ज्ञानदान यज्ञ. नवरदेव मंडपामध्ये आला, गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकलं नवरीच्या आणि अग्नीला फेरे मारले. अशा वेळेला बाप जवायला दान देतो. कोणतं दान? हा, लग्नामध्ये कोणतं दान द्यायला लागते? कन्यादान. कोणतं दान कुठं दिलं पाहिजे ऐका. लग्नामध्ये कोणतं दान? कन्यादान. घरी पाहुणे आले, त्यांचं जेवण झालं, जेवल्यावर कोणतं दान? हा, पानदान नाही तुमच्याकडे? हा, पानदान, राईट. का तिथे कन्यादान द्या? मग तिथं कन्यादान नाही, तिथं पानदान. दानाचंही शास्त्र आहे. कीर्तनकार कीर्तन करून आले, कीर्तन झालं आणि कीर्तनकार निघाले, आता मानदान. दानाचे प्रकार. पुढचा टप्पा पाच वर्षातून एक वेळा येतो. हा, पाच वर्षातून एकदा प्रत्येकाला दानाचा अधिकार आहे. त्याचं नाव आहे मतदान. पण ग्रामगीता एवढी हुशार आहे, वंदनीय महाराज त्याच्यावरही बोलले, मत कोणाला दिलं पाहिजे. कधी ग्रामगीता उघडा, तुमच्या लक्षात येईल. मत हे दुधारी तलवार. काय म्हणतात महाराज? मत काय आहे? मत हे दुधारी तलवार, त्याचा उपयोग न होता बरोबर, आपलाची उलटतो वार आपणावरी. हा, काय हुशार आहे ग्रामगीता, काय शब्द आहे. महाराज म्हणतात मतदान करणारा जर त्याने माणूस चुकीचा निवडला पुढचा अधिकारी, तर मतदानाचा अधिकार जो दिला त्याचा धिक्कार होऊ शकतो आणि ती ती संकट तुमच्यावर ओढवू शकतं. म्हणजे तुम्ही जर गेलात तर तुमचा मान होईलच याची गॅरंटी नाही. म्हणून तो सुद्धा अधिकार असावा लागतो. तिथं सुद्धा सत्संगाची, मी तर हे सांगेल, सध्या जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रवचनाची गरज आहे. हे बा, संसारामध्येही प्रवचनाची गरज आहे, ऐका, आणि राजकारणामध्ये प्रवचनाची गरज आहे. आर्थिक कारणामध्ये सरकारला सुद्धा प्रवचनाची गरज आहे. ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे, ग्रामगीता असा ग्रंथ आहे, सामाजिक बांधिलकी काय आहे, ग्रामापासून तर देशापर्यंत, खेड्यापासून देशापर्यंत गाव कसे आदर्श होतील, मी सांगतो तुम्हाला, ऐका. आता तुम्ही टाळी वाजवाल, माझं बोलणं पहिल्यांदा ऐकून घ्या. जर देश एक झाला पाहिजे असं वाटत असेल, जर देशामध्ये एकी नांदावी असं वाटत असेल, तर त्यासाठी पहिल्यांदा राष्ट्रा राष्ट्रामध्ये एकी पाहिजे. जर राष्ट्रामध्ये एकी पाहिजे असेल तर त्यासाठी पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये एकी पाहिजे. जर जिल्ह्यामध्ये एकी पाहिजे असेल तर तालुक्यामध्ये एकी पाहिजे. जर तालुक्यामध्ये एकी पाहिजे असेल तर गावागावात एकी पाहिजे. गावागावात एकी पाहिजे असेल तर कुटुंबा कुटुंबामध्ये एकी पाहिजे. आणि जर कुटुंबा कुटुंबामध्ये एकी पाहिजे असेल तर भावाभावामध्ये एकी पाहिजे. आणि भावाभावामध्ये एकी पाहिजे असेल तर ह्यासाठी ग्रामगीता वाचलीच पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे.
संजीवनी बुटी आहे. गजेंद्र कथा आपण ऐकली, लक्षात आलं इथे कोण कोणाचं. बळीराजाने दान दिलं देवाला. काय दान दिलं, काय आहे महात्म्य, आपण जरा कथेच्या माध्यमातून पाहू. पहिल्यांदा थोडी कथा क्लिअर करतो आणि मग त्या माध्यमातून बघता येईल. बळीराजाने शुक्राचार्य गुरूंना विचारलं. काय विचारलं पहा. विचारलं, गुरु महाराज मला इंद्राचं इंद्रपद मिळालं पाहिजे म्हणून काहीतरी उपाय सांगा, मी काय करू. आता शुक्राचार्य कोण आहे? शुक्राचार्य दैत्याचे गुरु आहे. शुकाचार्य भागवत सांगणारे आणि शुक्राचार्य अशी रपार आहे, दैत्याचे गुरु होते. एवढ्यामध्ये शुक्राचार्य म्हणाले, राजा काय म्हणाले, तू जर शंभरावा यज्ञ पूर्ण केला तर तुला इंद्राचं इंद्रपद मिळेल. आतापर्यंत नव्याण्णव यज्ञ पूर्ण झाले तुझे. जर शंभरावा यज्ञ केला, शंभरावा यज्ञ जर पूर्ण केला तर तुला काय होईल? इंद्राचं इंद्रपद मिळेल. झाली तयारी सुरू. आता काय केलं पाहिजे? तर गुरु महाराज त्या ठिकाणी पोहोचतील, मी तुला काही मंत्र सांगेल, तुला हाताला यज्ञाचं कंकण बांधावे लागेल. कुठलाही यज्ञ पाण्याशिवाय आणि दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. जसा हा दिवा आहे, आरंभ आहे हा शुभ कामाचा, अग्नी साक्ष असते पंचतत्वाचं, अग्नी पावित्र्य आहे जीवनाचं, अग्नी बुद्धीचं तेज वाढवते, लक्षात घ्या. म्हणून सूर्याला नमस्कार करावा लागते का? कारण सूर्यदेवता बुद्धीचं तेज वाढवत असते. तसं काही नियम सांगितले शुक्राचार्याने राजाला आणि यज्ञाला आता सुरुवात होणार म्हणून कोण कोण आलं पहा त्या यज्ञामध्ये. त्या बळीराजाने सगळे आपले सेवक बोलावले. आता इंद्राचं पद मला मिळावं असं बळीला वाटलं आणि इंद्राला वाटलं आपलं पद जाऊ नये. तुम्हाला एक सांगतो, पदाची भीती ही पूर्वीपासूनच आहे, आताच आहे असं नाही. इंद्राला सुद्धा वाटलं माझी खुर्ची जाऊ नये, माझं पद जाऊ नये, जर यज्ञ पूर्ण झाला तर माझं पद जाईल, मग त्या यज्ञामध्ये विघ्न आणलं पाहिजे, असं कोणतरी पाठवलं पाहिजे की बळीराजाचा यज्ञ पूर्ण होणार नाही. म्हणून काय केलं इंद्राने, अदिती आणि कश्यप ऋषी यांची भेट घेतली आणि सांगितली. अदिती आणि कश्यप यांचा अंगीकार झाला, स्वीकार झाला, विवाह झाला. आणि अदितीने काय केलं, एक पयोव्रत केलं. पयोव्रत म्हणजे दुधाचं, फक्त दूधच प्यायचं, बाकी काहीच खायचं नाही. प्रतिपदा ते अमावस्या या पंधरा दिवसामध्ये त्या अदितीने पयोव्रत केलं.
आणि मग त्या उदरामधून साक्षात वामनदेवाचा अवतार प्रगटला आणि वामनदेव आता बळीच्या दरबारामध्ये येणार. कसे येणार आपण बघा. यज्ञ सुरू आहे. शुक्राचार्य आणि बळीराजा या दरबारामध्ये पोहोचले. आ नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण.
हवन भवन.
राधे राधे. नारायण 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 नारायण. हरि बोल. नारायण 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 नारायण.
तारी तारी तारी.